राष्ट्रवादी congress पक्षाच्या अहमदनगर शहर जिल्हाध्यक्षपदी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मुंबई येथे संपत बारस्कर यांना नियुक्तीचं पत्र देण्यात आलंय. अहमदनगर राष्ट्रवादी congress पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी माजी मनपा विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांना मुंबई येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते निवडीचं पत्र प्रदान करण्यात आलं. यावेळी शहराचे आमदार संग्राम जगताप, कृषी मंत्री धनंजय मुंडे, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार शेखर निकम, आमदार नितीन पवार, आमदार किरण सरनाईक आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी विकास कामाच्या माध्यमातून तरुणांची चांगली फळी उभी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी congress पक्ष बळकट झालाय. पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी युवक चेहरा म्हणून संपत बारस्कर यांची निवड करण्यात आली आहे. ते पक्ष संघटनेच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जातील असं ते म्हणाले. तर प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे म्हणाले, राष्ट्रवादी congress पक्षाची ध्येय धोरणे समाजात रुजविण्याचं काम संपत बारस्कर करतात. त्यांच्या नगरसेवक पदाचा अनुभव पक्षवाढीसाठी नक्कीच होईल असं ते म्हणाले. तर नूतन शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर म्हणाले, आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून माझ्यावर पक्ष संघटनेची मोठी जबाबदारी दिली असून ती मी प्रामाणिकपणे पार पाडेल. पक्ष संघटना मजबूत करून पक्षाची ध्येय धोरणं जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. तर संपत बारस्कर यांनी गेल्या दहा वर्षात राष्ट्रवादी congress पक्षाच्या महापालिकेच्या गटनेतेपदी काम केलं. याचबरोबर त्यांनी मनपाचे विरोधी पक्षनेतेपदी देखील काम करत असताना शहरातील विविध प्रश्नांवर आवाज उठवला. स्थायी समिती सदस्य पदाच्या माध्यमातून शहरातील विकासाच्या प्रश्नांना गती देण्याचं काम केलंय. त्यांच्या नगरसेवक पदाच्या अनुभवाचा उपयोग राष्ट्रवादी congress पक्ष संघटना वाढीसाठी नक्कीच होईल असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.